हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गोल गळ्यामध्येच गोल गळा डीपमध्ये. तर हा बोटनेक टाईपमध्ये गळा पडत आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण उंची गळ्याची टाकायची आहे. तर इथे मी घेतलेले आहे 10.5. तुमच्या आवडीनुसार गळ्याची उंची ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने बॉक्स बनवून घ्यायचा आहे. गळा रुंदी मी इथे 2.25 टाकलेली आहे आणि त्यानंतर इथे मी 3.5 वरती मार्जिन करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जेवढा डीप हवा आहे त्या पद्धतीने ठेवू शकता. त्यानंतर इथे मी 3 इंच घेतलेले आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने क्रॉस देऊन आकार दिलेला आहे. त्यानंतर इथे मी दुसरा आकार अशा पद्धतीने देत आहे. आधी बघू शकता इथं रेष मारून घ्यायची आणि तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही डीप करू शकता. आणि इथे पण आपल्याला व्यवस्थित आकार देऊन इकडे कटिंग करून घ्यायचं आहे. जसा मी इथे आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला आकार देऊन घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपला हा गोल गळ्यामध्ये गोल डीप गळा होणार आहे. तर इथे बघू शकता खूप सुंदर आणि असा बोटनेक टाईपमध्ये गळा मोडत आहे हा. त्यानंतर आपल्याला मेन पीस आहे तो घ्यायचा आहे आणि वरती अस्तर आहे ते आपल्याला ठेवून इथे पिना लावून घ्यायचे आहेत. स्टेप बाय स्टेप पिना लावून घ्यायचे आहेत. कापड जर हालत असेल तर तुम्ही जास्त पिनांचा वापर करायचा आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने पिना लावून घेतलेले आहेत. मी फक्त 2च घेतलेले आहेत. त्यानंतर इथे पाव पाव इंचाने शिलाई घालवायची आहे आणि जो मेन कोना आहे त्याच्यावर आपल्याला मिशन थांबवून बरोबर आपल्याला कोण्यावरचा पॉईंट काढून घ्यायचा आहे. जसा इथे मी पॉईंट काढत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण पॉईंट काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आतमधले कापड जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता मी जसं इथे कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मेन कोना आहे, त्यानंतर आतल्या साईडला वगैरे कट द्यायचा आहेत. कट द्या वेळेस शिलाईच्या आतमध्येच कट द्यायचा आहे. कोण्यामध्ये तरी खूप महत्त्वाचे कट आहेत ते व्यवस्थित द्यायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे कोणे बाहेर काढायचे आहेत. तुमच्या लक्षातच येईल मी कशा पद्धतीने काढत आहे. कट कमी पडला तर अजिबात व्यवस्थित येत नाही. त्यानंतर इथे दाखवते मी खिळ्याचा वापर करून मी इथे कोणे बाहेर काढलेले आहेत. व्यवस्थित अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचं आहे. जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर आपली शिलाई उसवते. एकदम हलक्या हाताने असं हे करून कोना बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकदम तुम्ही दाब दिला तर शिलाई आपली असती मेन ती उसवते, कारण ऑलरेडी आपण कट दिलेला असतो त्या ठिकाणी. त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने हा गळा खूप सुंदर आणि छान दिसत आहे.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी इथे लेस लावणार नाही आहे म्हणून मी पाव पाव इंचाने असा दाब दिलेला आहे. पाव पाव इंच शिलाई घालून म्हणजे काठ सोडून पाव पाव इंचाने हे केलेलं आहे. त्यानंतर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने आपल्याला दाब करून घ्यायचा आहे. पूर्ण गळ्याचा आकार आहे, इथे बघू शकता खूप सुंदर आणि छान गळा दिसत आहे. त्यानंतर साईडचा जे ब्लाऊजचं म्हणजे पाठीचा भाग आहे तो मी कटिंग करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने शिवून पण घ्यायचा आणि कापड एक्स्ट्रा राहिलेलं असतं ते आपल्याला कट करायचं आहे. पूर्ण शिवून घ्यायचं आहे, अजिबात कुठेही हे करू नका. आणि हात म्हणजे हे करून घ्यायचं, चुन्या पडून वगैरे द्यायच्या नाहीत बॅक साईडला आपल्याला. तर इथे बघू शकता मी पूर्ण कापड एक्स्ट्रा आहे ते कट करत आहे. जॉईन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कट झाल्यानंतर सगळं कापड कटिंग करून घ्यायचं आहे जॉईन केल्यानंतर. आणि आपल्याला मेन पाठीचं टक्स असतात बॅक साईडचं ते टाकून घ्यायचं आहेत. तर इथे बघू शकता आपला पूर्ण प्रॉपर झालेला आहे हे. त्यानंतर इकडे बघू शकता मी टक्स देता वेळेस कधीही शोल्डरचा मध्य काढायचा आहे. गळा डीप असला तर तुमचा खूप तर लय ते 2.5 किंवा 3 इंचाचा टक्स टाका. मी इथे काही मापलेलं नाही आहे पण तुम्ही टेपनं टाकू शकता. त्यानंतर मी इथे पट्टी तयार केलेली आहे. तर ही पट्टी आपल्याला पाव पाव इंचाने पाठीच्या भागाची जॉईन करून घ्यायची आहे. इथे बघू शकता मी जशा पद्धतीने जॉईन करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही जॉईन करा. तुम्हाला आपल्या चॅनलवरती आणखीन काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्यानंतर पाठीची पट्टी मी इथे फोल्ड केलेली आहे आतल्या साईडला, तशीच तुम्हाला पण फोल्ड करून घ्यायची आहे. कोण कोण पाठीची पट्टी लावतं, कोण कोण डायरेक्टच हे करतं. तर मला नेहमी पाठीची पट्टी लावायला आवडते आणि मागून गळा वगैरे छान दिसतो. त्यानंतर मी इथे रेडीमेड लटकन घेतलेले आहे, तयारच आहे नॉट्स वगैरे. तुम्ही कपड्याची पण लावू शकता, पण अशा कपड्यांची पलटत नाही नॉट्स, त्याच्यामुळं कधी पण नेहमी रेडीमेडच खूप सुंदर आणि छान दिसते. तर हे मेन कोना आहे त्या ठिकाणी आपल्याला ही लेस लावून नॉट्स लावून घ्यायचे आहे. तुम्ही याच्यावरती लेस पण लावू शकता, खूप सुंदर आणि छान दिसते. तर हा माझा कापड आहे ते चकाकीचा आहे.
त्यानंतर इथे फायनल बघू शकता, आपल्या ब्लाऊज मी शिवून तयार केलेला आहे, त्याचाही तुम्हाला मी लुक इथं दाखवणार आहे. पाठीचा भाग दाखवलेलाच आहे. इथे बघू शकता मी फुगाबाहीचं पण आपलं हे टाकलेलं आहे व्हिडिओ, तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही बघू शकता. आणि फायनल लुक बघू शकता किती सुंदर आणि छान दिसत आहे.